इस्लामपूर येथील आचार्य जावडेकर गुरुकुलच्या संगणक कक्षाचे अनावरण कृष्णा व्हॅली चेंबरचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक हरिभाऊ गुरव यांनी संगणक संचासह फर्निचर केले सुपूर्द. इस्लामपूर येथील आचार्य जावडेकर गुरुकुलमधील संगणक कक्षाचे अनावरण कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष तथा उमेद उद्योग समूहाचे संचालक सतीश मालू यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भारतमाता विद्यार्थी वसतिगृहाचे माजी विद्यार्थी तसेच आचार्य जावडेकर गुरुकुलच्या माजी विद्यार्थी संघाचे सक्रिय सदस्य उद्योजक प्राध्यापक हरिभाऊ गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उद्योजक प्राध्यापक हरिभाऊ गुरव यांनी 5 संगणकासह फर्निचर आचार्य जावडेकर गुरुकुलच्या मुख्याध्यापिका कल्याणी पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी उद्योजक राहुल गुरव, माजी गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब शेटे, संकुलाच्या शालेय समितीचे अध्यक्ष माणिकराव मोरे तात्या यांच्यासह संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अटल भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट.